वलांडी येथे मानवजातीच्या कल्याणासाठी दुवा, वलांडीतील इज्तेमामध्ये दहा हजाराहून अधिक मुस्लिम बांधवांनी घेतला सहभाग. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात K J news India Marathi. वलांडी येथे आयोजित करण्यात आलेल्या इस्लामी धार्मिक तबलिगी उमूमी इज्तेमाची शांततेत, भक्तिमय वातावरण व मोठ्या उत्साहात दुवाने सांगता झाली. या इज्तेमाला अपेक्षेपेक्षा अधिक अंदाजे दहा ते पंधरा हजार भाविकांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या जनसमुदायात ही कोणताही अनुचित प्रकार न घडता कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व यशस्वीरित्या पार पडला. या इज्तेमासाठी विविध भागातून हजारो मुस्लिम बांधव वलांडी येथे दाखल झाले होते. भाविकांच्या सोयीसाठी आयोजक समिती व स्वयंसेवकाच्या वतीने पिण्याचे स्वच्छ पाणी, स्वच्छता, वैद्यकीय सुविधा तसेच हजारो वाहनासाठी स्वतंत्र पार्किंगची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. इज्तेमा दरम्यान विविध धर्मगुरूंनी आपल्या धार्मिक प्रवचनातून इस्लाम धर्मातील मूलभूत तत्त्वे, नमाज, संयम, सदाचार, आपुलकी, सामाजिक बांधिलकी व मानवतेचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केले. धर्म हा माणसाला माणसाशी जोडणारा पूल आहे. आज जगाला सर्वाधिक गरज आहे ती प्रेम, एकोपा, सहिष्णुता व शांततेची, असा संदेश धर्मगुरूंनी यावेळी दिले. यावेळी विश्वशांती, धार्मिक सलोखा, राष्ट्रीय एकात्मता व सर्व समाज घटकामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी विशेष दुवा प्रार्थना करण्यात आली. देशात व जगात शांतता, सुख समृद्धी, आजारमुक्त जीवन व नैतिक मूल्यांत वाढ व्हावी अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. इज्तेमात देवणी, वलांडी, गुरनाळ, शिवूर, मो मोघा, उदगीर, पंचक्की, मुसानगर, लातूर तसेच कर्नाटक सीमा भागातील कमालनगर, श्रीमाळी, तुगाव गावातील तब्बल ऐंशी मशिदीच्या हजारो नागरिकांचा सहभाग होता. धार्मिक आचार विचारासोबतच सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे करण्यात आला. तरुण पिढीने व्यसनापासून दूर राहून शिक्षण, प्रामाणिकपणा, सेवाभाव अंगीकारावा असा संदेशही यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वलांडीतील स्थानिक ग्रामस्थांनी फळविक्रेते, हॉटेल्स, पानटपऱ्या, किराणा दुकाने, कपड्याची दुकाने व जनरल स्टोअर्स, विविध क्षेत्रातील व्यापाऱ्यांनी पूर्णत्व व्यापार बंद ठेवून सहकार्य केले व सामाजिक सलोखा. दोन दिवसीय सोहळ्यात सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. इज्तेमासाठी फळ वाटप, चहा, नाश्ता, पिण्याचे पाणी, औषधोपचाराची सोय तसेच एक रुग्णवाहिका व अग्निशामक बंब सतत सज्ज ठेवण्यात आले होते. याशिवाय गावातील हिंदू बांधवांनीही भाविकांसाठी बिस्किटे व पाण्याच्या बाटल्याचीही व्यवस्था केली.
देवणी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह K J News India Marathi. आपण पाहत रहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.